आपण पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल hutatma news, पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी. हुतात्मा नगरीत नववा वृक्ष वर्धापनदिन. वडूज येथील प्रयास सामाजिक विकास संस्थेच्या अथक प्रयत्नातून दोन हजार सोळा साली वडूज शहर परिसरात शेकडो देशी वृक्ष लागवड करून संवर्धनही केले. येरळा नदी परिसरात आठ वर्षापूर्वी केलेल्या वृक्ष लागवडीचा उद्या रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी नववा वर्धापन दिन साजरा करण्यात येत आहे. याचवेळी वृक्ष संवर्धनाविषयीची मूल्य रुजवण्याच्या दृष्टीने वृक्ष रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. प्रयास सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गत आठ वर्षात नक्षत्र वन, हुतात्मा वन अशा स्वरूपाच्या धर्तीवर देशी वृक्ष लागवड केली आहे. यामध्ये प्रामुख्याने वड, पिंपळ, चिंच, जांभूळ, बांबू, अर्जुन, आंबा, अशोक, आपटा, आवळा, करंज, कळंब, कडुलिंब, कवट, कांचन, बाबूळ, पेरू आदींसह शेकडो झाडांची लागवड वडूज परिसरात केलेली आहे. एकच बंधन एकत्वाचे, एक बंधन समरसतेचे या आशयाचं निमंत्रण प्रयास सामाजिक विकास संस्थेकडून करण्यात आलंय. तर उद्या रविवार दिनांक पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता येरळा नदीकाठी सर्व मान्यवरांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. Hutatma news, मुन्ना मुल्ला, khatav प्रतिनिधी.